कोपरगाव तालुक्यातील मौजे सुरेगाव शिवारात शांताराम भानुदास वाबळे यांचे मच्छिंद्र अण्णासाहेब कोळपे यांच्यात पाण्याच्या पाईपलाईन तुटल्याकारणानं वाद निर्माण झाला होता. दिनांक पंचवीस अकरा दोन हजार तेवीस रोजी मच्छिंद्र अण्णासाहेब कोळपे यांनी शांताराम भानुदास वाबळे यांना फोन करून नामदेव बाबूराव कोळपे यांच्या वस्तीजवळ गोदावरी उजवा कालव्याजवळ येण्यास सांगितलं. शांताराम वाबळे हे तेथे पोहोचले असता मच्छिंद्र अण्णासाहेब कोळपे यांच्या हातात लोखंडी रॉड होता. यावेळी वाबळे आणि कोळपे यांच्यात पाईपलाईनवरून चर्चा झाली. यात त्यांच्यात शाब्दिक चकमक, शिवीगाळ होऊन भांडणात रूपांतर झालं. यावेळी कोळपे यांनी आपल्या साथीदारांना बोलवून वाबळे यांना लोखंडी रॉड, लाल रंगाची काठी, त्यास एका बाजूने टोकदार धारदार पाते असलेले हत्यार यांना मारहाण करून गंभीर जखमी केलं. यात वाबळे यांच्या डाव्या हातास जबर जखम होऊन डाव्या हातांच्या पंजावर मार लागून बोट फ्रॅक्चर झालं होतं. याचबरोबर डोक्यात, तोंडावर आणि शरीराच्या इतर भागावर गंभीर जखम केली आणि एका पायाला गंभीर मारहाण करून तो फ्रॅक्चर केला. कोणीतरी उजव्या हातातील बोटामधील सहा ग्रॅमची सोन्याची अंगठी काढून घेतली होती. याबाबत वाबळे यांनी तालुका पोलीस स्टेशनला सुनील वाल्मिक कोळपे राहणार सुरेगाव, अजित सुरेश शेळके राहणार सुरेगाव, नितीन हाळनोर राहणार सुरेगाव, बाबासाहेब अण्णासाहेब कोळपे राहणार सुरेगाव, राजेंद्र भगत कोळपे सुरेगाव, विष्णू अण्णासाहेब कोळपे सुरेगाव, मच्छिंद्र अण्णासाहेब कोळपे सुरेगाव आणि इतर पाच ते सहा अनोळखी इसम या लोकांविरुद्ध कायदेशीर लेखी फिर्याद दिली होती. सदरची बाब ही न्यायप्रविष्ट झाल्यानं आरोपींविरुद्ध तपासकामी अटक करावी या मागणीकरता तालुका पोलीस स्टेशननं जिल्हा सत्र न्यायालयात मागणी केली. मात्र या दरम्यान आरोपींपैकी मच्छिंद्र कोळपे यांचे वडील अण्णासाहेब यांचं निधन झाल्यानं आरोपींना अंतरिम जामीन मिळावा या मागणीकरता जिल्हा सत्र न्यायालयात अर्ज दाखल केला. तसेच तो जिल्हा न्यायालयानं तीन दिवसांकरिता मंजूर केला. त्यानंतर पुन्हा आरोपींनी अटकपूर्व जामीन मिळावा याकरता अर्ज केला. मात्र जिल्हा सत्र न्यायालयाच्या न्यायाधीशांनी तो नामंजूर केला. यानंतर आरोपींनी उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठात अटकपूर्व जामीन मिळावा यासाठी सातही आरोपींनी अर्ज दाखल केला. मात्र यात नितीन दत्तू हाळनोर, बाबासाहेब अण्णासाहेब कोळपे, राजेंद्र भगत कोळपे यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळलाय. तर सुनील वाल्मिक कोळपे, अजित सुरेश शेळके, विष्णू अण्णासाहेब कोळपे, मच्छिंद्र अण्णासाहेब कोळपे यांचा अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आलाय. याबाबत ॲडव्होकेट शंतनू धोरडे यांनी अधिक सांगितलं.
दिनांक पंचवीस अकरा दोन हजार तेवीस सकाळी अकरा पन्नास वाजता श्री शांताराम भानुदास वाबळे यांना श्री मच्छिंद्र अण्णासाहेब कोळपे यांनी नामदेव बाबुराव कोळपे यांच्या वस्तीजवळ फोन करून बोलावून घेतले. त्यांच्यामध्ये पाईपलाईन नेण्याच्या, सरकारी जागेतून पाईपलाईन नेण्याच्या कारणावरून वाद होते. त्यामुळे त्यांनी त्या हत्यारासह तेथे उभे राहून या फिर्यादी शांताराम भानुदास वाबळे याच्यावर रॉडने लाकडी लाकडाला चाकू लाकडाला हत्यार असल्याच्या एका हत्याराने तसेच लोखंडाच्या रॉडने बेदम मारहाण केली. त्यानंतर त्या आरोपींना ताबडतोब अटक करावा अशी मागणी भानुदा शांताराम भानुदास वाबळे यांनी केली, परंतु तीन दिवस झाले तरी अटक झाली नाही. शेवटी त्यांनी अटकपूर्व जामीन कोपरगाव कोर्टात दाखल केला होता. दुर्दैवाने एका आरोपीच्या वडिलांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांना कोर्टाने अंतरिम अटकपूर्व जामीन दिला. त्यानंतर कोपरगाव कोर्टात मी स्वतः मूळ फिर्यादी श्री शांताराम भानुदास वाबळे यांच्यातर्फे हजर झालो. तेथे कोपरगाव कोर्टाने अंतिम अटकपूर्व जामीन फेटाळला. त्यावेळेस ज्यावेळेस हा अंतिम जामीन फेटाळला त्यावेळेस हा फिर्यादी शांताराम भानुदास वाबळे हा जपे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता आणि हा ॲडमिट असताना देखील त्यांनी पोलीस त्यांना अटक करत नव्हते. शेवटी नंतर ह्या सर्व आरोपींनी औरंगाबाद हायकोर्टामध्ये अटकपूर्व जामीन दाखल केला. सुरुवातीला त्या सर्व आरोपींना अंतरिम जामीन मिळाला होता, परंतु काल तारीख चौदा मार्च रोजी जस्टिस साहेबांनी जे औरंगाबाद हायकोर्टचे जस्टिस साहेबांनी त्यांचा जामीन अर्ज फेटाळला. या घटनेची पार्श्वभूमी थोडक्यात अशी आहे का हा जो वाद आहे हा पूर्णपणे राजकीय स्वरूपाचा होता व सरकारी जागेतून पाईपलाईन नेण्याच्या स्वरूपात होता. यामध्ये मुख्य आरोपी जो आहे मुख्य आरोपी जे आहे ते सध्याचे सरपंच श्री सौ सुमन वाल्मिक कोळपे यांचे मुलगा आहे. तर तसेच इतर आरोपींपैकी श्री बाबासाहेब अण्णासाहेब कोळपे हा माजी सभापती उपसभापती श्री अप्पा वाल्मिक अप्पा कोळपे यांचे पुतणे आहेत. तर सक राजेंद्र भगत कोळपे हा वाल्मिक कोळपे यांचा सक्का भाऊ आहे. तर ह्या तिघांना नितीन दत्तो हळनोर, बाबासाहेब अण्णासाहेब कोळपे आणि राजेंद्र भगत कोळपे यांना यांचा अटकपूर्व जामीन नामदार हायकोर्टाने सुद्धा फेटाळलेला आहे. इतर आरोपींना जामीन दिलेला आहे कारण त्यांचा रोल त्या घटनेमध्ये कमी होता, लिमिटेड होता. त्यामुळे पोलिसांनी आता ताबडतोब त्यांना अटक करावी, धरून आणावे अशी फिर्यादी पक्षाची मागणी आहे. आजही दिलेली आज आतापर्यंत पोलिसांकडे ऑर्डर येऊन सुद्धा अद्याप अटक झालेली नाहीये. त्यामुळे ह्या आरोपींना ज्यांचा अटकपूर्व जामीन फेटाळला त्यांना ताबडतोब अटक करण्यात यावी.
एस एन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.